मैदानातला चौदा सुटला. चौदा मध्ये एक जण बाद झाला. चौघ जण पळतायत आणि चौघात सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु आड्याल सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे.
संकेत ड्रायव्हर जाधववाडी.
लकीच निर्विवाद वर्चस्व. गाड्या सोडा गेलेले बाहेरून चालत या. चला, दोन्ही बाजूला तास रिकामे आहेत, त्या तासाचा वापर करायचा आहे. वळवा पंधरा वळवा.
गाडा क्रमांक चौदा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री सिद्धराज प्रसन्न सूरज चायनीज रहिमतपूर. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी बाळा प्रसन्न आदमापूर या गाडीचा एक नंबर आला. इथे बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. बघ आता तोका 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 देऊ तोका किती देऊ? तेरावा सुटलाय का?
वळवा तेरा, वळवा तेरा माग ठेवला होता का? हा.